राज्यसभेमध्ये WaqfAmendmentBill दोन हजार पंचवीस काल मंजूर झालं. रात्री दोन वाजून बत्तीस मिनिटाला राज्यसभेमध्ये मतदान घेण्यात आलं आणि मतदानानंतर राज्यसभेमध्ये हे बिल मंजूर करण्यात आलेलं आहे. यापूर्वी हे बिल लोकसभेमध्ये मांडण्यात आलेलं होतं आणि लोकसभेमध्ये या बिलावरती जवळपास बारा तासापेक्षा अधिक वेळ चर्चा झाली आणि चर्चेनंतर हे बिल लोकसभेनं मंजूर केलं आणि लोकसभेनं मंजूर केल्यानंतर हे बिल राज्यसभेकडे पाठविण्यात आलं. राज्यसभेमध्ये देखील जवळपास बारा तासापेक्षा अधिक वेळ या बिलावरती चर्चा झाली आणि रात्री दोन वाजून बत्तीस मिनिटाला या विधेयकावरती मतदान घेण्यात आलं आणि मतदानानंतर हे विधेयक मंजूर करण्यात आलं. परंतु या विधेयकाला मात्र कडाडून विरोध केला जातो आहे. या विरोधाची नेमकी कारणं काय आहेत हे आपण आज बघणार आहोत. लोकसभेमध्ये ज्यावेळेस या विधेयकावर चर्चा झाली त्यावेळेस लोकसभेमध्ये जवळपास दोनशे अठ्ठ्याऐंशी विरुद्ध दोनशे बत्तीस अशा मताच्या फरकाने हे विधेयक मंजूर करण्यात आलेलं होतं. या बिलाच्या बाजूने दोनशे अठ्ठ्याऐंशी मतं पडलेली होती, तर या बिलाच्या विरोधामध्ये जवळपास दोनशे बत्तीस मतं पडलेली होती. तसंच राज्यसभेमध्ये देखील दोन वाजून बत्तीस मिनिटाला म्हणजे मध्यरात्रीच्या नंतर या विधेयकावरती मतदान घेण्यात आलं आणि याच्यामध्ये देखील जवळपास विधेयकाच्या बाजूने एकशे अठ्ठावीस मतं आणि विधेयकाच्या विरोधामध्ये पंच्याण्णव मतं पडली आणि राज्यसभेमध्ये देखील हे विधेयक बहुमताने मंजूर करण्यात आलं. या विधेयकाला नेमका विरोध का होतो आहे याची काही चार कारणं महत्त्वाची आहेत. या कारणामध्ये पहिलं कारण असं आहे की हे बिल असंवैधानिक आणि विभाजनकारी आहे असं म्हटलं गेलेलं आहे आणि या बिलाला त्यामुळे विरोध देखील केलेला आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या म्हणजे उद्धव ठाकरे यांची शिवसेना या पक्षांनी देखील या बिलाला विरोध केलेला आहे. त्यांनी या विधेयकाला असंवैधानिक आणि विभाजनकारी बिल असं म्हटलेलं आहे. त्याचबरोबर विरोधकांचं म्हणणं असं आहे की संयुक्त संसदीय समितीच्या शिफारशीकडे सरकारने दुर्लक्ष केलेलं आहे आणि दुर्लक्ष करून हे अमेंडमेंट केलेलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या विधेयकाच्या दुरुस्तीनंतर वक्फ बोर्डाची जी ॲटोनॉमी आहे ही ॲटोनॉमी संपुष्टात येणार आहे आणि जिल्हाधिकाऱ्यांना अतिरिक्त पॉवर मिळणार आहेत असं देखील या विरोधकांचं म्हणणं आहे. जिल्हाधिकाऱ्यांना अतिरिक्त अधिकार देणारं हे विधेयक आहे आणि याच्यामुळं वक्फ बोर्डाची जी ॲटोनॉमी आहे ही ॲटोनॉमी संपुष्टात येईल असं देखील म्हटलं जात आहे. वक्फ बोर्डाला जी स्वायत्तता आहे त्या स्वायत्ततेवरती हा घाला आहे असं देखील विरोधकांचं म्हणणं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी जे काही स्टेटमेंट केलेलं आहे ते स्टेटमेंट अतिशय महत्त्वाचं आहे. त्यांनी वक्फ बोर्डाच्या या विधेयकाच्या अनुषंगाने बोलत असताना असं म्हटलेलं आहे, यह विधेयक आज मुसलमानों पर हमला करता है, लेकिन यह एक खतरनाक मिसाल कायम करता है कि जिसका उपयोग भविष्य में अन्य समुदायों और धार्मिक अल्पसंख्यकों, विशेषकर दलितों, आदिवासियों और बौद्धों पर हमला करने के लिए किया जा सकता है.
असं ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांचं म्हणणं आहे. या विधेयकाचा धोका फक्त मुस्लिमांना नाही आहे, तर या विधेयकाचा धोका जे काही इतर अल्पसंख्याक आहेत, ज्याच्यामध्ये धार्मिक अल्पसंख्याकांचा उल्लेख त्यांनी केलेला आहे, जसं की बौद्धांना देखील याचा धोका आहे असं ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांचं म्हणणं आहे आणि तशा प्रकारचं ट्विट त्यांनी केलेलं आहे आणि त्यांच्या सोशल मीडियाच्या हँडलवरती देखील त्यांनी ते लिहिलेलं आहे. आणि त्याच्यामुळं हे विधेयक जे आहे हे विधेयक असंवैधानिक आहे असंही म्हटलं जाते, हे विधेयक भेदभाव करणारा देखील आहे असंही म्हटलं जाते आणि विशेष म्हणजे मुस्लिमांच्या अधिकारावरती हा हल्ला आहे असं देखील ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांचं म्हणणं आहे. या व्यतिरिक्त जे विरोधी पक्षातले लोक आहेत त्या विरोधी पक्षातल्या लोकांनी देखील या विधेयकाला विरोध केलेला आहे आणि वक्फ बोर्डाची जी काही स्वायत्तता आहे ही काढून थेट जिल्हाधिकारी किंवा आयुक्त यांच्याकडे यांचे अधिकार देण्यात आलेले आहेत असं देखील म्हटलेलं आहे. आणि त्याच्यामुळं वक्फ बोर्डाची जी स्वायत्तता आहे ही स्वायत्तता संपुष्टात येते असंही म्हटलं जाते. त्यामुळे या वक्फ बोर्डाच्या विधेयकाला विरोध झालेला आहे, परंतु या विधेयकावरती मात्र आतापर्यंत सगळ्यात जास्त चर्चा झालेली आहे. जवळपास लोकसभेमध्ये बारा तासापेक्षा जास्त वेळ चर्चा झाली, म्हणजेच पहाटेच्या चार वाजेपर्यंत देखील काही सभागृह सुरू होते. अर्थातच राज्यसभेमध्ये हे विधेयक दोन वाजून तीस मिनिटाला याच्यावरची चर्चा थांबली, दोन वाजून बत्तीस मिनिटाला याच्यावरती मतदान घेण्यात आलं आणि जवळपास पुन्हा सभागृह चार वाजेपर्यंत सुरू राहिलं, म्हणजेच पहाटे चार वाजेपर्यंत सभागृहाचं कामकाज सुरू होतं. देशाच्या इतिहासामध्ये असं खूप कमी वेळेस घडतं की सभागृह रात्री बाराच्या नंतर देखील सुरू राहतं. वक्फ बोर्डाच्या या विधेयकावरती चर्चा झाली ती पण मध्यरात्रीपेक्षा जास्त वेळ झाली, पहाटे चार वाजेपर्यंत सभागृह सुरू राहिलं. लोकांचं म्हणणं असं आहे की वक्फ बोर्डापेक्षा देखील खूप महत्त्वाचे प्रश्न सध्या भारतामध्ये आहेत आणि त्याच्यावरती इतका वेळ चर्चा होणं गरजेचं आहे. जसं की सुशिक्षित बेरोजगारांचा प्रश्न आहे. देशातले त्र्याऐंशी टक्के बेरो युवक हे बेरोजगार आहेत असं म्हटलेलं जातं आणि त्याच्यामुळे या बेरोजगारीवरती देखील इतका वेळ चर्चा सभागृहामध्ये होणं गरजेचं आहे असं देखील म्हटलं जाते. सुशिक्षित बेरोजगारांच्या आत्महत्या होत आहेत. तुम्ही जर महाराष्ट्राचं उदाहरण काढून बघितलं तर मागच्या एक वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये नोकरी मिळत नाही म्हणून जवळपास उच्च शिक्षित असलेल्या सहाशे बेचाळीस तरुणांनी आत्महत्या केलेली आहे. याच्यावरती देखील चर्चा होणं गरजेचं आहे. आपल्या देशामधून जवळपास वर्षाला चौसष्ट हजार महिला गायब होतात, त्याच्यामध्ये चार हजार तरुण मुली गायब होतात, त्याच्यावर देखील चर्चा होणं गरजेचं आहे. या देशामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, त्याच्यावर देखील चर्चा होणं गरजेचं आहे. हे विधेयक एवढं काही महत्त्वाचं नव्हतं. ज्या पद्धतीने विरोधक चर्चा करत होते किंवा ज्या पद्धतीनं सरकार ही आपली बाजू मांडत होतं, एवढं काही महत्त्वाचं विधेयक नव्हतं. यापेक्षा कितीतरी प्रश्न महत्त्वाचे आपल्या देशामध्ये आहेत ज्याच्यावरती आजच्या घडीला चर्चा होणं गरजेचं आहे आणि ही चर्चा जवळपास बारा तासापेक्षा जास्त वेळ होणं देखील गरजेचं आहे. ज्या दिवशी पहाटे चार वाजेपर्यंत या देशातल्या सुशिक्षित बेरोजगारांच्या प्रश्नावरती सरकार चर्चा करेल त्या दिवशी आपल्याला लक्षात येईल की हे सरकार किती काळजीनं हा देश चालवत आहे. अशा विधेयकावरती चर्चा करून काही उपयोगाचं नाही, कारण याचा लाभ आणि याचे फायदे कोणालाही नाहीत. उलट मुस्लिम आणि हिंदू यांच्यामध्ये एक वेगळी चर्चा देखील याच्यामध्ये होऊ शकते. अशा प्रश्नावरती चर्चा करण्यामध्ये काही अर्थ नाही. अर्थ आहे तो या देशातल्या तरुणांच्या बेरोजगारावरती चर्चा करण्यामध्ये. आणि म्हणूनच पहाटे चार वाजेपर्यंत करा, रात्रभर करा किंवा तुम्हाला जेवढा वेळ घ्यायचा आहे तेवढा वेळ घ्या, पण या देशातल्या बेरोजगारीवरती मात्र आणि मानवाधिकाराच्या उल्लंघनावरती मात्र एक वेळेस एवढी मोठी चर्चा करा, एवढीच विनंती आहे. वक्फ बोर्डाच्या या विधेयकापेक्षा आणखी कोणते महत्त्वाचे प्रश्न तुम्हाला वाटतात हे आम्हाला सांगायला विसरू नका. ज्याच्यावरती चर्चा संसदेमध्ये होणं गरजेचं आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर असे प्रश्न आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.